तालुक्यातले पवित्र अशा तालुक्याच्या श्रद्धास्थान असलेल्या कोटोबा महाराजांच्या मंदिरात या ठिकाणी या बैठकीला उपस्थित सर्वच, कुणाचं नाव घेत नाही, बैलगाडा मालक हाच आपला पक्ष असं समजून आपल्या मंदिरात जेवढे बसले त्याच्यापेक्षा जास्त जण बाहेर उभे आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी मी भाषण करणार नाही. बैलगाडा मालक हा आमचा नेता आणि आम्ही त्याचे कार्यकर्ते या पद्धतीने आजपासून नेता कोण? लक्षात घ्या, बैलगाडा मालक हा आपला नेता आहे. आता मागं काय झालं, कसं झालं, कुठं थांबलं, काहीच विषय बाजूला घ्यायचा नाही. सुरेश नाना घ्यायचा. आपला निर्णय झाला. मी काल सहज बोललो, इथं आल्यानंतर बघितल्यानंतर एवढी जर ताकद तुमच्यामध्ये असेल, एका दिवसामध्ये जर एवढे जण या ठिकाणी एकत्र येत असतील, मला आता भाऊनी बुलढाण्याचं आंदोलन दाखवलं, रस्त्यावर त्या ठिकाणी जोरदार आंदोलन बुलढाण्याला आता चालू आहे. आणि आज आपण मंदिरातून तहसीलदार कचेरीवर जाऊन पहिलं निवेदन देऊन आज त्याचा इशारा देणार आहोत, बरोबर ना? 15 दिवसाची तारीख.
पहिलं ते लेटर बघू द्या.